केरळमध्ये वायनाडमधील भूस्खलनग्रस्त भागातील शोधकार्य आता अंतिम टप्प्यात आलं आहे. सेना, राष्ट्रीय आपत्ती निवारण दल तसंच अन्य सुरक्षा यंत्रणांकडून या ठिकाणी मृतांचा शोध सुरू आहे. मृतदेह शोधताना काल सोळा मानवी अवशेष मिळाले आहेत. ए एन बत्तीस हे हवाई दलाचं रडारयुक्त विमान घटनास्थळी दाखल झालं आहे. राज्य सरकारनं शोधकार्यासाठी या विमानाची मागणी केंद्र सरकारकडे केली होती. सशस्त्र दलाचे साडेबाराशेपेक्षा जास्त कर्मचारी बाधित भागात मदत आणि आपत्ती निवारण कार्यात सहभागी झाले आहेत. दुर्घटना झालेल्या ठिकाणी पर्यटनाला न जाण्याचं आवाहन मंत्रिमंडळाच्या उपसमितीने केलं आहे. शोधमोहीम अंतिम टप्प्यात आल्यानंतर आता लोकांच्या पुनर्वसनाकडे लक्ष केंद्रित केलं जात आहे. भूस्खलनातून वाचवलेल्या लोकांचं सुरक्षित ठिकाणी पुनर्वसन केलं जाईल आणि त्यांच्यासाठी नवीन वसाहत बांधली जाईल, असं मुख्यमंत्री पिनराई विजयन यांनी सांगितलं आहे. दहा हजारांहून अधिक लोक विविध शिबिरांमध्ये राहत आहेत. तसंच बाधित मुलांच्या मानसिक आरोग्य आणि उपचारासाठी एकशे सदतीस समुपदेशक तैनात करण्यात आले आहेत.